मित्रांनो, गणपती बाप्पा घरी आणताना काय करावे, कोणते नियम पाळावे याबद्दल आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला माहिती सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer या चॅनलवर. मित्रांनो, गणपती बाप्पाचे आगमन 27 ऑगस्ट 2025 वार शुक्रवारच्या दिवशी होणार आहे. प्रत्येकाच्या घरोघरी किंवा मंडळांमध्ये गणपती बाप्पा विराजमान होतील. आता बरेचसे लोक गणपती बाप्पा खरेदी करत असतील, बुकिंग करत असतील आणि काही लोक गणपती बाप्पा बसण्याच्या आधी 1-2 दिवस आधी गणपती बाप्पा घरी आणून ठेवतात किंवा बरेचसे लोक गणपती बसतात त्याच दिवशी गणपती बाप्पा घरी आणतात. परंतु गणपती बाप्पा घरी आणण्याचे काही नियम आहेत. ते नियम किंवा त्या गोष्टीचे पालन आपण करायला पाहिजे. आता ह्या कोणत्या गोष्टी आहेत, कोणते नियम आहेत तेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर मित्रांनो, गणपती बाप्पा घरी आणताना, गणपती घरी आणताना मूर्ती आपली सुंदरच असते, आकर्षक असते. त्यामुळे तिला कोणाची नजर लागू नये आणि आपल्या मूर्तीला कोणी बघू नये यासाठी गणपती बाप्पाची मूर्ती कापडाने झाकून आणावी आणि गणपती बाप्पाचा गजर म्हणजे गणपती बाप्पा मोरया याचा गजर आपण म्हणजे हे वाक्य बोलत घरी गणपती बाप्पा आणायचा आहे. गणपती बाप्पाची मूर्ती घरी आणल्यावर मूर्तीच्या आसनावर अक्षता गुलाल वाहून गणपती बाप्पाची मूर्ती ज्या जागेवर, ज्या ठिकाणी तुम्हाला स्थापन करायचे आहे तिथे स्थापन करावी. गणपती बाप्पा घरी आणताना गणपती बाप्पाचे तोंड हे समोर असले पाहिजे, आपल्याकडे नसून समोर असले पाहिजे. गणपती बाप्पाची मूर्ती जीही व्यक्ती घरी आणणार असेल त्या व्यक्तीने पायात चप्पल बूट घालू नये. आणि गणपती बाप्पाची मूर्ती तुम्ही ज्या आसनावर जशावर आणणार असाल त्यावर आधी अक्षत आणि गुलाल टाकावा, मगच गणपती बाप्पा दुकानातून किंवा कारखान्यातून उचलून घरी आणावी. गणपती बाप्पाची मूर्ती जीही व्यक्ती घरी आणणार असेल त्या व्यक्तीने कपाळावर किंवा डोक्यावर टोपी किंवा कापड बांधून आणावी. त्यानंतर घरी आल्यावर मुख्य दाराच्या बाहेर उभं राहून गणपती बाप्पाची मूर्ती आणि जो व्यक्तीने पकडली असेल त्याच्या आजूबाजूला तांब्याभर पाणी व्हावे, आरती ओवाळावी आणि स्वागत करावे. गणपती बाप्पावर गुलाल व्हावा.
आता गणपती बाप्पा घरी आणल्यानंतर आपण जर गणपती बाप्पा बसणार आहे त्या दिवशी आणणार असू तर डायरेक्ट आपण स्थापन करू शकतो, किंवा 1-2 दिवस आधी आणून ठेवणार असेल तर अशा जागी स्थापन करा ज्या जागेवर कोणाचे स्पर्श होणार नाही, कोणाची नजर पडणार नाही, अशा जागेवरती ठेवून द्या. आणि गणपती बाप्पा ज्या दिवशी बसणार आहे त्या दिवशी गणपती बाप्पा तुम्ही स्थापन करू शकता. तर गणपती बाप्पाची मूर्ती घरी आणताना या गोष्टीची काळजी घ्या. शुभ गोष्टी आहेत, हे नियम आहेत, याचे पालन आपण करायलाच पाहिजे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.